perfect dhokala म्हणतो ना तो प्रकार आहे, बेसनचा केलेला आहे आणि एकदम सांगते ना, पहिल्यांदा जरी करत असाल ना तर नक्की हे प्रमाण वापरा आणि करून बघा. त्यामुळे चला पटकन रेसिपी बघू. छान असा dhokala करण्यासाठी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर तुम्ही याच्या डबल प्रमाण करू शकता. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि साखर टाकायची आहे एक चम्मच. तर एक चम्मच पुन्हा निंबूसट टाकायचा आहे यामध्ये. निंबूसट नसेल तर दोन चमचे निंबाचा रस टाकला तरी चालेल. तर याला छान असं मिक्स करायचं एकदा अशा प्रकारे. आणि एवढ्या याच्यामध्ये आपण दीड वाटी बेसन टाकणार आहे. तर ते बेसन जे आहे ना ते गाळून घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकता. आता ते मी असंच नाही टाकणार, ते चाळणी घेऊन त्याला पहिलेच गाळून घ्या बाजूला, नाही तर मग याच्यामध्ये डायरेक्टली असं गाळलं तरी चालेल. आता याला या स्टेजला तुम्ही हळद टाकू शकता, म्हणजे ते गाळल्याही जाईल आणि मिक्सही होईल. पण मी विसरली, नंतर मी समोर टाकलेली आहे. तर तुम्ही एक अर्धा चम्मच वगैरे बे हळद टाकू शकता. तर आता हे गाळून झालेलं आहे आजूबाजू आणि छान त्याला एक साईडने मिक्स करायचं, म्हणजे उलटा पलट असं नाही करायचा, त्याला एक साईडने मिक्स करायचं. बघू शकता अशा प्रकारे. आता हे मिक्स केलं आणि मी हळद टाकणं विसरली होती, तर आता या स्टेजला मी हळद टाकणार आहे. जेव्हा आपण बेसन गाळलं होतं ना तेव्हासुद्धा टाकलं ना तरी चालतंय, पण तेव्हा मी विसरून गेली, तर मग आतासुद्धा टाकली तरी चालतंय. पुन्हा एकदा त्याला मी मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारचं आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये लम्स नाही राहिले पाहिजे, म्हणजे गडे वगैरे नाही राहिले पाहिजे. आणि हे दहा मि दहा मिनिटासाठी आपण बाजूला ठेवणार आहे. अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता दहा मिनिट झालेले आहे, तर ज्यामध्ये आपल्याला जे dhokala ठेवायचा आहे तर त्या त्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. कुकरमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, शिट्टी काढून घ्यायची. आता दहा मिनटं झाल्यानंतर त्यामध्ये मी सोडा टाकलेला आणि सोडा टाकला आणि ते फेटलं वगैरे, नंतर कॅमेरा बंदच होता माझा, काय प्रॉब्लेम झाला माहीत नाही. तर मी फेटून घेतलं. तर काय झालं की सोडा टाकल्यानंतर पाणी टाकलं थोडंसं ॲक्टिवेट होण्यासाठी आणि त्याला फेटून घेतलं. तर अशा प्रकारचं जे आहे ना फ्लफी होते आणि एक साईडनेच फिरवायचं, एकदम फास्ट पण नाही फिरवायचं आहे साधारण. तर अशा प्रकारे आपल्याला ते बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर ज्यामध्ये आपल्याला आता dhokala टाकायचा आहे त्या पात्रामध्ये, त्या ताटामध्ये तेल लावून घ्यायचं, छान ग्रीस करून घ्यायचं. सगळीकडे ग्रीस झालं पाहिजे, जसं आजूबाजूला ज्या कडा आहेत त्यालासुद्धा चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. आता बघू शकता तेल लावून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहे बॅटर.
तर बॅटर बघू शकता अशा प्रकारचं दिसत असेल तुम्हाला, त्याच्यामध्ये काहीच असे जे म्हणतो ना आपण गडे वगैरे असं काही दिसत नाही आहे, म्हणजे एकसारखं ते बेसन ना छान असं फेटल्या गेलं पाहिजे. आता सगळं बॅटर मी टाकून देणार आहे त्यामध्ये आणि जे वाटायला वगैरे राहिलेलं होतं ते सगळं मी काढून घेतलं बोटाने, फेकायचं नाही. नंतर बॅटर टाकून घेतलं तर थोडंसं त्याला टॅप टॅप करायचं, कारण की त्यामध्ये एअर नाही राहिली पाहिजे, एकसारखा शिजला पाहिजे. आता इकडे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे, आपलं ज्याच्यामध्ये टाकलेलं होतं त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं भांडं आपल्या याचं ढोकळ्याचं आणि त्याला दहा मिनटं, नऊ दहा मिनटं किंवा आठ नऊ मिनटं बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण साखर टाकून घेऊया थोडंसं वाटीमध्ये, एक चमचा वगैरे किंवा अर्धा चमचा लागेल. तर त्यामध्ये थोडंसं तीन चार चमचे पाणी टाकून घ्यायचं, त्याला मिक्स करायचं साखरला. तोपर्यंत हे मिक्स होत आहे. थोडासा ब्रेक घेऊ आणि मग इकडे आपल्याला आपलं जे आहे ना नऊ आठ ते नऊ मिनटं झाले होते. तर पहिल्यांदा आपण चेक करू की ते शिजलं की नाही. तर टूथपिक टाकायची किंवा चम्मचसुद्धा टाकू शकता, फोर्क काटायचा आणि त्यांनीसुद्धा बघू शकता. तर चिपकत असलं तर समजायचं की हे शिजायचं आहे, नसेल चिपकत तर म्हणजे हे सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता त्याला आपण बाहेर काढून घेऊ. बाहेर काढलेलं आहे. आता याला काही करायचं नाही, फक्त याच्या कडा ज्या आहे ना चाकूनी थोड्या हे करायच्या, गरम याला बिलकुल कापायचं नाही, बस आजूबाजूच्या कडा आहे ना त्या चाकूनी थोड्याशा खुल्या करून घेऊ. आता जे साखरेचं पाणी केलं होतं ते या स्टेजला टाकून घ्यायचं, गरम असते तेव्हा. बघू शकता चांगलं साखर विरघळली पाहिजे आणि याच्यावर टाकून घ्यायचं. अशा प्रकारे दिसत असल्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्या आणि ते ॲब्सॉर्ब करते, ते गरम राहते ना तर ते ॲब्सॉर्ब करून घेते आणि बघू शकता अशा प्रकारे छान आता टाकून झालेलं आहे. इकडे आपण ॲब्सॉर्ब होते हे पाणी, तोपर्यंत आपण तडका तयार करून घेऊ. एका क छोट्याशा कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकली, चांगली तडतडू दिली. त्यानंतर मिरच्या टाकलेल्या आहे, त्याला मी उभ्याच कापून घेतलेल्या आहे. जर तुम्हाला अशा कापायच्या नसतील फक्त त्याचं पोट फोडून घ्या बस, आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तर इथे मस्त असं शिजू द्यायचं, ते गॅस बंद करायची. आणि आता इकडे जे पाणी टाकलेलं होतं आपण साखरेचं ते सुद्धा मस्त ॲब्सॉर्ब झालेलं आहे. दिसत आहे का तुम्हाला पाणी वरती? नाही. आता छान याला पहिले सुरीने चाकूने छान असे काप करून घ्यायचे आणि इझिली का काप होतात, कारण की हे तोपर्यंत थंड झालेलं असते. तर थंड झाल्यानंतरच तुम्ही ह्या ढोकळ्याचे जे आहे ना काप करा, नाहीतर व्यवस्थित होणार नाही. बघू शकता तुम्ही मस्त अशी इझिली काप होत आहे. आता याच्यावर मस्तपैकी असा तडका टाकून घेऊ कापल्यानंतरच, मस्त आतपर्यंत जातो तो आणि छान असा पसरवून घेऊ आजूबाजूला. तर अशा प्रकारे तुम्ही dhokala करून बघा, खूप मस्त होतो.
चांगला स्पंज येतो. फक्त जे प्रमाण आहे ना ते व्यवस्थित वापरा तर खूप छान होतो. पहिल्यांदा करत असाल ना तर नक्की हे ट्राय करा. म्हणजे पहिल तुम्हाला असं वाटत आहे की dhokala माझ्या हाताने जमणार नाही बा, माझंही असंच व्हायचं, तर अशा प्रकारे तुम्ही करून बघा एकदा, थोडंसंच बॅटरचं करून बघा, खूप छान होतो. आता सगळं आपण टाकलेलं आहे तडका. आता छान असे काप काढून घेऊ. तर नक्की करून बघा पहिल्यांदा जर करत असाल तर. तर हे प्रमाण वापरून जर मग थोडे जास्त करायचे असतील तर याचे जे प्रमाण आहे ना ते दुप्पट करा. जसं दीड वाटी आपण बेसन घेतलं तर तीन वाटी घ्या, दोन वाटी पाणी घ्या, अशाप्रमाणे थो सगळं प्रमाण वाढवून घ्या. बघू शकता स्पंज जसा का तसा आहे, प्रेस करत आहे तर ज्या स्टेजला आहे त्या स्टेजला येऊन राहिलेला आहे. असा dhokala तयार होतो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे जे मी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. आणि फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण येत राहतो, छान अशा नवीन नवीन रेसिपी. नवीन नाही आहे, जुनीच आहे, पण ज्यांना dhokala <laughs> करता येत नाही, फॉर एक्झाम्पल मी, तर त्या मस्त जमलेला आहे. त्यामुळे नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि अशाच रेसिपी पाहत राहा, मस्त खात राहा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.